श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न. प्रिय प्रेमळ भक्ता, कसा आहेस? आज मी तुला असे काही सांगण्याकरिता ह्या देवी संदेशाद्वारे आलो आहे, जे तुझ्या जीवनात भरभरून आनंद देईल. जर तू मनापासून आज मामांवर विश्वास ठेवून हा संदेश ऐकशील तर तुझ्या आयुष्यात नक्की चमत्कार घडेल. त्यामुळे आजचा हा दिव्य संदेश शेवटपर्यंत पहा. मामा आशीर्वाद तुम्हाला देण्याकरिता आज या संदेशाद्वारे आले आहेत. त्यामुळे आजचा मामांचा हा दैवी संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. प्रेमळ भक्तांनो, देव म्हणत आहे, तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर माझा आता आशीर्वादांचा वर्षाव होणार आहे. जर तुमचा मामांच्या देवी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच ह्या संदेशाला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. प्रेमळ भक्तांनो, मामा आज तुमच्या समोर येऊन तुमच्या जीवनाबद्दल काहीतरी सांगण्याकरिता तुमच्या समोर आले आहेत. त्यामुळे देवांच्या या संवादाला पूर्णपणे दुर्लक्ष करू नका. देव म्हणत आहेत, प्रेमळ भक्ता, माझ्या आशीर्वादाने तुझे जीवन सदैव आनंदी, पूर्णपणे चांगले राहील आणि तुझ्यावर कधीही संकट आता मोठे येणार नाही. जीवन हे देखील माझ्या आशीर्वादांनी पूर्णपणे तुझ्या आयुष्यात आनंदी तू जगशील. म्हणून माझ्या प्रिय शिष्यांनो, माझ्याकडे आज दुर्लक्ष करू नका आणि हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका, अन्यथा तुम्हाला पूर्णपणे माझे देवी आशीर्वाद प्राप्त होणार नाहीत. जर तुम्हाला देवांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा असं टाईप करा. आता तुम्ही विचार करीत असाल की मी काय म्हणतोय, पण हो, हे खरं आहे की तुम्ही खूप वाईटरित्या अडकणार आहात. कधी कधी तुम्ही विचार करीत आहात की तुमच्या आयुष्यात सर्व काही बरोबर असावे, पण हे नेहमीच घडते. आयुष्यात असे काही क्षण येतात जेव्हा तुम्ही पूर्णपणे अडकून जाता. तुमच्यासोबत काहीतरी चुकीचे घडते, तुम्हाला कोणीच मदत करत नाही, तुम्हाला तुमच्या विचारात काही बदल घडत असताना पाहता येत नाही. प्रेमळ भक्ता, काळजी करणं सोडून दे. तुला सांगायचे आहे, माझ्यावर विश्वास तू पूर्णपणे ठेव आणि समस्यावर मात कर. तुझ्या समस्या नक्कीच कठीण असू शकतात, परंतु माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. समस्यांचा सामना करणे आणि प्रगती करणे याकडे आता लक्ष दे. हे सर्व तुझ्यासाठी मजबूत बनवते, परंतु अडचणींचा सामना करण्यासाठी तुझ्या पूर्वीपेक्षा अधिक मजबूत तुला बनले पाहिजे. तुला दररोज सकारात्मक विचार करणे आवश्यक आहे आणि निरोगी, पूर्णपणे आनंदी राहणे आवश्यक आहे.
प्रेमळ भक्ता, अडचणींना बळी पडू नको. प्रलोभन कठीण असू शकते. आजच्या जीवनात तू सर्व वेगवेगळ्या समस्यांशी झुंजत आहेत. काही लोक पैशांसाठी झुंजत आहेत, संबंधित समस्यांवर त्यांना पूर्णपणे ते त्रस्त आहेत आणि काही लोक आरोग्याशी लढत आहेत. या समस्यांवर आता मात करणे कठीण आहे. समस्यांना तोंड देणे हे सोपे काम नाही, मला देखील ठाऊक आहे. या सर्व समस्यांना तोंड देण्यासाठी तुला काही उपायांचा अवलंब करावा लागतो. यापैकी सर्वात महत्त्वाचे उपाय म्हणजे समस्येवर योग्य उपाय शोधण्यासाठी. समस्येवर योग्य उपाय शोधण्यासाठी तुला थोडे पूर्णपणे कष्ट करावे लागतील. समस्येमागील कारणे जाणून घेणे पूर्णत्व आयुष्य पूर्णपणे आवश्यक आहे. प्रेमळ भक्ता, चिंता करू नको. माझा आशीर्वाद कायम तुझ्या पाठीशी आहे. विश्वास ठेवा, बाळूमामा प्रत्यक्ष तुम्हाला आशीर्वाद मामांनी दिले आहेत. त्यामुळे मामांचे आशीर्वाद आहेत म्हणून जीवनात पूर्णपणे खचून जाऊ नका. मामा म्हणत आहेत, काही लोकांना असे वाटते की समस्येवर योग्य तोडगा काढणे कठीण आहे. मला ठाऊक आहे की योग्य तोडगा काढणे कठीण नाही, परंतु प्रत्येक कठीण परिस्थितीत तुम्हाला कठोर परिश्रम आणि पूर्णपणे स्वतःवर विश्वास करावाच लागेल. एकंदरीत मी तुम्हाला सांगू इच्छितो, त्या समस्यांवर मात करणे कठीण असते, पण त्यावर योग्य तोडगा काढणे हे तुमच्यासाठी कठीण असेल, पण मामांसाठी अशक्य असं काहीच नाही. त्यामुळे मामांच्या चरणी जावा आणि मामांना तुमचे इच्छा जी आहे ती सांगा. आज देव तुमच्या समोर आले आहेत, त्यामुळे आज तुम्ही स्वतःला भाग्यवंत आणि भाग्यशाली समजा. प्रेमळ भक्तांनो, आता तुम्ही प्रत्येक अडचणींवर मात करू शकता. सगळ्यांना माहिती आहे की जीवन एक संघर्ष आहे. तुमच्या जीवनात तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, पण खरे यश तेच लोक मिळवतात जे या अडचणींवर पूर्णत्व स्वतःवर विश्वास आणि मामांच्या शक्तीवर विश्वास ठेवून मात करतात. तुम्ही प्रत्येक अडचणींवर मात करू शकता, तुम्ही सामना करू शकता. हे खरे आहे की तुमच्या मार्गावर काहीही आले तरी तुम्ही ते हाताळू शकतात, पण तुम्हाला माहिती आहे का की प्रतिकूलतेशी पूर्णपणे मुकाबला करण्यासाठी शिकणे आवश्यक आहे. प्रतिकूलतेवर मात करण्यासाठी योग्य तंत्रे, संसाधने आणि मार्गदर्शन असणे प्रचंड जास्त आवश्यक आहे. असे करणे फार महत्त्वाचे आहे की पहिली पायरी म्हणजे नेहमीच योग्य दिशेने वाटचाल करणे. प्रेमळ भक्ता, ही समस्या संसाधनांचा शोध समजून घेणे आणि योग्य मार्गदर्शन मिळवणे. पण योग्य मार्गदर्शन मिळाल्यावर अडचणींशी मुकाबला करण्यासाठी समस्यांशी मुकाबला करणं गरजेचं आहे.
तू तुझ्या निसर्गात कृतिशील असणं पाहिजे. तुला रोज सक्रिय असलं पाहिजे. तुला ध्येयाप्रती बांधिलकी, सकारात्मक विचार आणि त्यांचं पालन योग्य मार्गदर्शनामुळे काही अडचणींशी मुकाबला करून यशस्वी होण्याची शक्यता पूर्णपणे खूप वाटू शकते. माझ्या प्रेमळ शिष्यांनो, तुम्ही सध्या या गोष्टीबद्दल खूप चिंतित आहात. तुमच्यासमोर असलेली आव्हाने तो सोडण्यासाठी आता मी आलो आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधी विजय मिळेल आता तुम्हाला समजणार नाही. प्रेमळ भक्ता, काळजी करू नको. तुला कधीही न्याय मिळाला नाही किंवा तुला योग्य तो सन्मान कधीही आयुष्यात मिळाला नाही. जेव्हा तू स्वतःला आरशात बघतो तेव्हा तुझ्या आयुष्यात विचार पूर्णपणे येतो. होय, तुझे डोळे भरून येतात, तुझे हृदय तुटते आणि तुला काहीही हवे आहे हे असे वाटत नाही. या विश्वासातून यापुढे तू जे काही मागशील ते या कार्याच्या यशासाठी तू प्रार्थना करतो. मग प्रत्येक वेळी त्या कार्यात तुला यश मिळते आणि तुझी नेहमीच फसवणूक होते. गेल्या वेळेपेक्षा तुझ्याशी मोठा खेळ खेळला जातो, तुझा अपमान होतो, खूप पूर्णपणे तू चिंतित होतो. प्रेमळ भक्ता, काळजी, चिंता, दुःख, संकटे आता पूर्णत्व दूर ठेव. तुझे मामा आज या दैवी संदेशाद्वारे आले आहेत, त्यामुळे चिंता करू नको. लक्षात ठेव, जेव्हा तू तुझ्या आयुष्याचा विचार करतो तेव्हा तुला भीती वाटते की तुला या जीवनात यश मिळणार का नाही, का यशस्वी होणार का नाही, तुला आनंदी राहण्याचा अधिकार आहे का नाही. या सर्व गोष्टींचा पूर्णत्व विचार करून तू इतके रडतो आणि एकटे पूर्णपणे तुला वाटल्यासारखे होते. शेवटी तुला वाटते की हे तूच आहेस का? तुझ्यासोबत तुझ्यावर एवढा मोठा अन्याय का झाला? तुझ्या नशिबाने एवढा घाणेरडा खेळ का खेळला? तुझ्या नशिबाने असा घाणेरडा का खेळ खेळला? असे तर कदाचित तुझ्यासोबत काहीतरी चूक झाली असावी. नशीब म्हणजे काय? काहीतरी चांगले घडते आणि काही इतरांचे काही वाईट घडते. वाईट गोष्टी घडतात, पण सर्व काही नशिबाने घडत नाही. प्रेमळ भक्तांनो, तुम्ही मेहनत, संघर्ष, चांगले सकारात्मक विचार, संवेदनशीलता आणि योग्य निर्णय हे देखील तुमच्या जीवनात खूप महत्त्वाचे आहेत. नशिबासोबत तुम्ही योग्य कर्म करणे देखील आवश्यक आहे. कर्म केल्याने तुम्हाला अनेक संधी उपलब्ध होतात, परंतु तुम्हाला योग्य संधी ओळखणे आता आवश्यक आहे. योग्य संधी ओळखण्यासाठी तुम्हाला योग्य निर्णय घेणे देखील आवश्यक आहे, परंतु योग्य निर्णय घेण्यासाठी तुम्हाला आवश्यक आहे योग्य पूर्णपणे विचार करणे, योग्य विचार कर, कठोर परिश्रम कर, योग्य संधी ओळखून योग्य निर्णय घे. यामुळे तुझ्या पूर्णपणे निसर्गाची साथ तुला मिळेल. परंतु निसर्गाची साथ मिळवण्याआधी तुला तुझे जग आणि मन स्वच्छ करावे लागेल. म्हणून माझा सल्ला आहे की पूर्णपणे चिंता करू नको, नशिबावर अवलंबून राहणे सोड, कर्मावर लक्ष केंद्रित कर, कठोर परिश्रम कर, संघर्ष कर, योग्य संधी ओळख, योग्य विचार कर आणि योग्य निर्णय घे. नशीब तुझे आहे, प्रक्रियांवर परिणाम होईल आणि तू आरशात जे पाहत आहेस तो तुझा भूतकाळ आहे. प्रेमळ भक्तांनो, आता बंद करा तुमचे डोळे आणि मला हाक मारा. बाळू मामा तुमचे मला मूळ खूप एकटे आहे. मी सर्व काही गमावण्यापूर्वी चला आणि मला माझे धैर्य गमावू देऊ नका. काळजी घ्या तुमच्या मुलाला, तुमची खूप गरज आहे. तसे वाटते की मी तुम्हाला न्याय देण्यासाठी, तुमची काळजी घेण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे. आता तुला जे पाहिजे आहे, जे तुझे भविष्य आहे माझ्या प्रेमळ भक्ता, ते मला ठाऊक आहे. भविष्यात तू खूप यशस्वी व्यक्ती आहेस, तू खूप आनंदी होणार आहेस, तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही मिळेल. तुला पूर्णपणे आता चिंता करण्याची गरज नाही. माझ्या प्रेमळ भक्तांनो, तुमच्या कुटुंबात खूप तुम्हाला आनंद मिळणार आहे. आता तुम्हाला कोठेही पळून जावंसं वाटत नाही. खूप खूप काही आहे तुमच्या मनात शांतता. तू रात्री ढसाढसा रडत नाहीस असे अजिबात नाही. संघर्षाच्या वेळी प्रत्येक व्यक्ती रडतो, लक्षात ठेवा. मात्र असे रडणे वेगळे आणि रडणे म्हणजे हार मान्य झाले. प्रेमळ भक्ता, जर तू तुझ्या संघर्षाच्या वेळी ध्येयाची वाट चुकला तर समज आयुष्यात तू काहीही करू शकणारा व्यक्ती नाहीस. एखाद्या वेळी रड, एखाद्या वेळी रडून मन मोकळं कर, पण तुझा ध्येयाचा रस्ता पूर्णपणे सोडू नको. माझ्या भक्ता, मी आज तुला सांगत आहे, तुझे जे काही ध्येय आहे तुला निश्चितपणे प्राप्त होणार आहे. त्याकरिता तुला अंमलबजावणी देखील करावी लागणार आणि ती अंमलबजावणी म्हणजे संघर्ष. होय, मला ते देखील ठाऊक आहे की तुझ्याबद्दल अनेक व्यक्ती काय विचार करीत आहेत, तुला कोणती व्यक्ती कसा समजत आहे, मला ती पूर्णत्व ठाऊक आहे. मात्र आता तोच विचार तू केलास तर तू आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाहीस. म्हणून माझ्या बाळा, चिंता, दुःख सर्व काही तुझ्या मामांवर सोड आणि पुढलं पाऊल विश्वासाने पुढे टाक. विश्वास ठेवा, मामा प्रत्येक गोष्ट, प्रत्येक संकटे टाळतील. फक्त मामांवर विश्वास ठेवा.
आयुष्यात जे काही दुःख सध्या तुम्ही सहन करीत आहात त्या दुःखांना मामांवर सोडा, कारण देव प्रत्यक्ष पाहत आहेत की त्यांचे भक्त, त्यांचे बाळ काय करीत आहेत. त्यामुळे पूर्णपणे चिंता करणं सोडून द्या. लक्षात ठेवा, जो व्यक्ती देवांच्या पूर्णपणे योजनांवर विश्वास ठेवतो त्यांनाच देव अति जास्त देत असतो. तुम्हाला भूतकाळ तुमचा काय आहे, भविष्य काय आहे हे देखील माहीत नाही. तुमचे शत्रू कोण आहेत? शत्रू ते लोक आहेत जे तुम्हाला आनंदाचे पूर्णपणे शत्रू आहेत. ते नेहमीच तुम्हाला त्रास देण्याचा आणि तुमच्या प्रगतीमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करतात. शत्रू कोण आहेत असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण होतो. काही लोकांना शत्रू म्हणजे फक्त वेगळे व्यक्ती वाटतात, मात्र लक्षात ठेवा, शत्रू तोच असतो जो तुम्हाला गोड बोलत असतो. प्रेमळ भक्ता, होय, पूर्णत्व जीवनाचा हा नियम आहे. जो व्यक्ती तुला जास्त काळ चांगलं बोलतो तोच तुझा शत्रू बनतो. प्रत्यक्ष तुझे जीवन खूप खराब चालू आहे, मला माहीत आहे. तुझ्या अवतीभोवती असे अनेक लोक असतात जे तुला त्रास देतात, तुझ्या यशात अडथळे निर्माण करतात आणि समस्या निर्माण करतात. ते शत्रू असतात. जे लोक तुझ्यावर असमाधानी आहेत, तुझे नुकसान करू इच्छितात, तुझ्या यशाचा मत्सर करतात आणि काहीतरी करून तुझा छळ करू इच्छितात, ते तुझे शत्रू आहेत. प्रेमळ भक्तांनो, हे समजून घेतले पाहिजे की शत्रू ही केवळ कोणतीही व्यक्ती नसते. कधी कधी समाज व्यवस्था पूर्णपणे हे शत्रू असतात. परिस्थिती, पर्यावरण, हवामान, काळ इत्यादी ही पूर्णपणे तुमची शत्रू असू शकतात. प्रत्येकाने विचार केला पाहिजे की कोणी आपले शत्रू आहे का नाही, पण कोणाचे वाईट केले का तुम्ही हे आधी पाहून घ्या. तुम्ही कोणाची मदत मागितली आहे का? तुम्ही कोणाला मदत केली आहे का? तुम्ही समजून घेतले पाहिजे. असे असणे योग्य नाही. कोणाशीही शत्रुत्व करा. समाजात प्रेम, आदर आणि सहानुभूती हवी. म्हणून माझ्या प्रेमळ भक्ता, शत्रू कोण आहे हे तू समजून आता घेतले पाहिजे. तू फक्त तुझ्या देवांवर पूर्णपणे विश्वास ठेव आणि आश्वासाने सर्व दुःख विसरतो आणि कोणतीही चिंता न करता झोपतो. असे म्हणतात की बाळू मामा, जर मला झोप लागली तर कोठेही जाऊ नकोस. तुम्ही शांतपणे झोपला आहात आणि मी तुमच्या पाठीशी आहे. माझ्या प्रेमळ भक्तांनो, मी नेहमीच तुमच्या बरोबर आहे आणि मी तुम्हाला कोठेही सोडून जाणार नाही. मी नेहमीच तुमचे रक्षण करीन. फक्त तुम्हाला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे.
सर्व काही विसरून जा, फक्त विचार कर की तुझे देव तुला कशा प्रकारे आयुष्यात सांभाळत आहेत. तुला कोणाचीही भीती बाळगण्याची गरज नाही. जे तुझ्या नशिबात देखील लिहिले नाही, तुझे देव बाळूमामा तुम्हाला सर्व काही सुख देतील. ते तुमच्यासाठी सर्व जगाशी लढा देतील आणि प्रेमळ भक्तांनो, देव तुमच्या आनंदाला पूर्णपणे आनंद देतील. प्रेमळ भक्तांनो, योग्य प्रकारे आनंदाचा वाटा योग्य वाटा या विश्वासातून काढला येईल आणि तुम्हाला देव दिल देतील. जर तुमचा देवांच्या शक्तीवर विश्वास असेल तर होय असं कमेंटमध्ये टाईप करा. विश्वास ठेवा, देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहेत. चिंता, दुःख, काळजी करू नको. चिंता केल्याने काहीही होणार नाही माझ्या प्रेमळ बाळा. जे काही वाईट होते ते पाहून पूर्णपणे आश्चर्यचकित तू झाला आहे. त्या भूतकाळाच्या नकारात्मकतेने तू तुझे भविष्य देखील नकारात्मक बनवत आहेस. म्हणून सर्व काही विसरून जा, फक्त तुझ्या बामांचे स्मरण कर. तुझे भविष्य खूप उज्ज्वल आहे, परंतु जर तू प्रत्यक्ष नकारात्मक विचार करत राहशील तर तुझे रडणे केव्हाच थांबणार नाही. सर्व गोष्टींचे स्मरण करून स्वतःला आणि इतरांना पूर्णपणे शाप देत राहिलास तर तो तेजस्वी विषयी अंधारात जाईल. माझ्या आश्वासाने झोपूनही जर तुला शांती मिळत नसेल तर सुख नाही तुला. जग तुला शांती देऊ शकेल माझ्या प्रेमळ भक्ता, म्हणून तुझे सर्व दुःख विसर. होय, तुझे सर्व दुःख विसर, हे शक्य आहे तुला पूर्णत्व. आता काळजी करण्याची गरज नाही. माझ्याकडे तुझ्यासाठी भरपूर काही योजना आहेत. तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या वेदना होत आहेत की नाहीत हे समजून घेण्याची गरज नाही, कारण मामाला प्रत्यक्ष ठाऊक असते की माझा भक्त कशा प्रकारे अडचणीत आहे. प्रत्येकाच्या मनात काही समस्या आहेत. तुमच्या शरीरात कोठेही वेदना होत आहे. तुमच्या मानसिक किंवा शारीरिक समस्या पूर्णपणे वाढत आहे. तुमच्या वेदनांना तोंड देण्यासाठी योग्य मार्ग शोधणे काही महत्त्वाच्या पूर्णपणे टिप्स. तुम्ही आळशी होणार नाही याची खात्री करा. आळशीपणामुळे मानसिक समस्या उद्भवू शकतात. एक प्रकारचा त्रास, समस्या सोडवणे कठीण आहे आणि प्रतिक्रियांमध्ये तुम्हाला मंद वाटणे हे तुमच्या शत्रूंनाही माहीत नाही. भूतकाळात काय घडेल आणि सत्य काय होते आणि भविष्य फक्त देव पाहू शकतात, तुम्ही ते पाहू शकणार नाही. फक्त त्या भूतकाळात तुमचे बाळूमामा तुमच्या सोबत आहेत आणि प्रत्यक्ष भूतकाळात तुमच्या सोबत होते याचा आनंद घ्या. वर्तमानात कितीही वाईट परिस्थिती असली तरी देव तुमच्या पाठीशी उभे आहेत आणि भविष्यात देव नक्कीच तुम्हाला यश मिळवून देतील.
मामा म्हणतात, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहीन आणि तुझे कुटुंबाचे रक्षण करीन पूर्णपणे. आता विचारात पडू नको. तुझ्यावर मी प्रेम करतो. तुझ्या हृदयात जागा मला दे. तुझ्या लाख अडचणी पूर्णपणे मी क्षणात दूर करेल. विचलित मन करू नको. तुला आता काळजी करण्याची गरज नाही. माझ्या प्रेमळ भक्ता, मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. जर तुला प्रत्यक्ष काळजी होत असेल तर आता ती काळजी मी स्वतः दूर करीन. एक गुप्त गोष्ट मला तुला सांगायची होती आणि ती गुप्त गोष्ट म्हणजे तुझ्या आयुष्यात आता असे काही बदल घडणार आहेत, ते बदल पाहून तू नक्कीच आश्चर्यात पडशील. रडणं थांबव आता पूर्णपणे. त्यांना काही मिळवलं नाही जे तुला मिळालं आहे. मी ते सगळ्यांना दिलं नाही, मी ते फक्त तुलाच दिलं आणि त्यांची चांगली कृत्ये ही आव्हानं स्वीकारलं. ठीक आहे, काहीही झालं तरी ते काहीही असो. होय माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या सर्वांच्या आयुष्यात पूर्णपणे आव्हाने येतात. काही त्यांच्यापासून दूर पळतात, काही त्यांचा सामना करतात आणि काही शिकतात. परंतु तुला माहीत आहे की सर्वात मोठी समस्या ही तुझ्या विचारसरणीत आहे. तुझी विचारसरणी तुझ्या मर्यादित असते, तुला मर्यादा घालवते आणि तुला पूर्णपणे मागे ठेवते. माझ्या प्रेमळ भक्ता, विचारात मर्यादित राहणे म्हणजे तुझ्या स्वप्नांपासून मर्यादित राहणे होय. तुझी स्वप्ने सत्यात उतरवण्यासाठी तुला पूर्णपणे आता विचारात पडण्याची गरज नाही. तुझ्या विचारात मर्यादित असणे आवश्यक आहे. आव्हानांपासून दूर पळणे, त्यांच्यापासून पूर्णपणे भेणे, त्रास देणे, पण हस्तमुखाने त्यांना स्वीकार करणे म्हणजे त्यांना सामोरे जाणे. पूर्णपणे आता तुला चिंता करायची नाही. हस्तमुखाने सर्व संकटे स्वीकार, तू ही आव्हानांना स्वीकार. एक स्मित हास्य जे काही ठीक आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या विरोधात कट रचणारे लोक हे मला माहीत आहे, तो त्यामुळे आता काळजी करू नको. मी तुझ्या पाठीशी आहे. हा माझा सर्वात मोठा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. जे लोक तुला पूर्णपणे दुःख देतात त्यांना आता मी नक्कीच सजा देणार. तुझ्या अश्रूंची किंमत पूर्णपणे आता नीट मोजली जाईल. प्रेमळ भक्ता, मी तुझी भरपूर काळजी करतो, म्हणून चिंता करू नको. मी मामा तुझ्या सोबत आहे. माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कृपया चॅनल सबस्क्राईब कर आणि व्हिडिओला लाईक कर आणि कमेंट बॉक्समध्ये श्री संत सद्गुरू बाळूमामा टाईप कर. प्रत्येक शक्ती पीठाजवळ एक का पूर्णपणे चिंता करायचं नसतं.
माझे पूर्णपणे आता तू बाळ आहेस, त्यामुळे चिंता करू नको प्रेमळ भक्ता. मी तुला आशीर्वाद दिलेला आहे आणि त्या आशीर्वादांनी आता तू फार मोठा होशील एवढा विश्वास तुला असला पाहिजे. चिंता, दुःख आता पूर्णत्व सोडून माझ्या प्रत्येक निर्णयांवर विश्वास ठेव. मला हाक मारल्यावर मी तुझ्या सोबतच असतो आणि पूर्णपणे माझ्या भक्तांची विनंती ऐकतो. म्हणूनच माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करू नको. तू मनापासून हाक मारली पाहिजे मला आणि निस्वार्थ अंतःकरणाने माझी भक्ती केली पाहिजे आणि तुझ्या कृपेने, पूर्णपणे माझ्या कृपेने तुझ्या जीवनात असे अनेक चमत्कार घडतील ज्याची तू कधी कल्पनाही करू शकत नाहीस. एकदा जर तुला माझी साथ मिळाली तर तुला कोणताही त्रास कोणीही देऊ शकणार नाही. पुन्हा कोणतीही नकारात्मक ऊर्जा पुन्हा तुझ्या आयुष्यात पूर्णपणे डोकावण्याचा प्रयत्न करणार नाही. आणि एकदा मामांचा हात जो धरतो त्याला कधीही कोणाचे पाय पकडण्याचा प्रसंग येत नाही. प्रेमळ भक्ता, सांगण्याचा उद्दिष्ट एकच, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, चिंता करू नको माझ्या प्रेमळ भक्ता. एका क्षणात सर्वात मोठी चूक देखील प्रेमळ भक्ता, आजकाल तुझे मन खूप अस्वस्थ आहे. तुझ्या मनात अनेक चुकीचे विचार येतात, तुझे डोके जड आहे, तुला रात्री झोप येत नाही, ज्यामुळे तुला खूप राग येतो. यावरून तुझा माझ्यावर विश्वासही डळमळत आहे की मामा, मी तुम्हाला अनेक वेळा विनंती केली आहे, मी तुमच्या दारात अनेकदा अर्ज केला आहे, पण तुम्ही माझे ऐकले का नाही? तुम्ही मला खूप आश्वासने दिली की तुम्ही मला सर्व काही देऊ बाळू मामा, तुम्ही मला ते सर्व देताल, मला विश्वास आहे, पण इथे माझ्या कष्टाचे फळ मला मिळत नाहीये. माझ्या प्रेमळ भक्ता, चिंता करू नको, तुझ्यासोबत मी उभा आहे. प्रेमळ भक्ता, चिंता, दुःख, गरिबी आता माझ्यावर सोड आणि पूर्णपणे जीवनात कष्ट करीत राहा. तुला खूप राग येईल, तुझ्या मनात अनेक गोष्टी येतील ज्या तुला पूर्णपणे यश देऊ शकणार नाहीस. तुझ्या मनालाही माहीत आहे की त्या सर्व गोष्टींचा कधीच विचार करू नये. सध्या ज्या काही गोष्टी तुझ्या मनात येत आहेत त्यामुळे रागावू नको. मी जे ठरवले ते बिघडवू नको. रागाच्या भरात काही बोलू नको. राग आल्यावर मनात विचार येतील तेव्हा शांत राहा. माझ्या भक्ता, चिंता करू नको. मी तुला जे काही चमत्कार तुझ्या जीवनात करणार आहे ते चमत्कार गमावू नको. माझ्यावरती विश्वास ठेव आणि पुढे पाऊल टाकत चल. आता माझ्यावरती पूर्णपणे विश्वास ठेव. मी प्रत्यक्ष तुझ्या सोबत आहे आणि मी तुझा हात घट्ट पकडला आहे.
चिंता करणं सोड आणि माझ्यावर विश्वास ठेव माझ्या प्रेमळ बाळा. जो माझा हात पकडतो मी त्याला केव्हाही कोणाचे पाय पकडण्याची वेळ आणू देत नाही. तुला देखील हे पूर्णत्व ठाऊक आहे. त्यामुळे आता चिंता, काळजी, दुःख माझ्यावर सोड आणि पुढे पाऊल टाकत चल. प्रेमळ भक्तांनो, आज जर तुम्ही मामांचा हा दैवी संदेश पूर्ण ऐकण्याकरिता तुमचा मौल्यवान वेळ दिला असेल तर आत्ताच कमेंटमध्ये टाईप करा, होय बाळू मामा, मी माझा पूर्णपणे वेळ तुम्हाला दिला आहे असं टाईप करा. विश्वास ठेवा, देव प्रत्यक्ष तुमच्या सोबत आहे. तुम्हाला देव पूर्णपणे साथ देत आहे, त्यामुळे चिंता करू नका. प्रत्यक्ष देव तुम्हाला साथ देत आहे, त्यामुळे आता देवांवर विश्वास ठेवा. ते तुम्हाला कधी दुखी करणार नाहीत यावर विश्वास ठेवा. चला तर एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं.